हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, संकुडी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग असणार आहे दिमागदार, कारण की सिडकोने लॉटरी जाहीर केलेली आहे आजच्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी. अतिशय चांगली बातमी, खुशखबर आपल्या या सर्व जे नव्याने घर घेऊ पाहतात, जे स्वप्नातलं घर करू पाहत आहेत यांच्यासाठी अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी सिडको घेऊन आलेले आहे. ते दोन नोट्स कुठले आहेत, महत्त्वाचे नोट्स कुठले आहेत, कुठे कुठे घर आहेत, कशा पद्धतीने निकष काय आहेत, पात्रता काय आहेत, कशा पद्धतीने तिथली अमाऊंट काय आहे, सगळ्या गोष्टी आपण या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. तुम्ही नक्की ब्लॉग बघा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया आपण कशा पद्धतीने काय आहे. मित्रांनो, सोडतीचे वेळापत्रक सिडको सोडत जानेवारी दोन हजार चोवीसचे वेळापत्रक खालीलप्रमाणे. सोडतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करणे सव्वीस एक दोन हजार चोवीस शुक्रवारी आजच्या तारखेपासून या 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 फॉर्म भरण्याला ते सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, ऑनलाईन अर्जाची नोंदणी सुरू सव्वीस एक दोन हजार चोवीस शुक्रवार दुपारी बारा वाजल्यापासून, आज बारा वाजल्यापासून दुपारी या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची समाप्तीची तारीख आहे सव्वीस तीन दोन हजार चोवीस मंगळवार रात्री आठ वाजता या ठिकाणी नोंदणीची समाप्ती होणार आहे. आणि तुम्ही बघू शकता की सोडतीसाठीच ऑनलाईन अर्जाची सुरुवात तीस एक दोन हजार चोवीस मंगळवार दुपारी बारा वाजेपर्यंत मित्रांनो. आणि त्याचप्रमाणे सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची समाप्ती, हे महत्त्वाचं आहे, सोडतीसाठी ऑनलाईन अर्जाची समाप्ती सत्तावीस तीन दोन हजार चोवीस बुधवार रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांनी इथे हे इथे थांबलं जाईल.
मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ऑनलाईन पेमेंट स्वीकृती सुरुवात एकतीस एक दोन हजार चोवीस बुधवार दुपारी बारा वाजता. Online payment N F T R T G S स्वीकृती अंतिम दिनांक अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस गुरुवार रात्री अकरा वाजून एकोणसाठ वाजता. N F T R T G S चलन स्वीकृती समाप्ती अठ्ठावीस तीन दोन हजार चोवीस सोमवार सायंकाळी पाच वाजता. आणि सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी पाच चार दोन हजार चोवीस शुक्रवार सायंकाळी पाच वाजता होईल. सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादीची प्रसिद्धी दहा चार दोन हजार चोवीस बुधवार दुपारी तीन वाजता होईल. सोडत होणार आहे इथे लॉटरी ते डिक्लेअर होणार आहे. स्थळ सिडको भवन, सभागृह, सातवा मजला, सी बी डी बेलापूर, नवी मुंबई चारशे सहाशे चौदा. आणि याची तारीख असणार आहे एकोणीस चार दोन हजार चोवीस शुक्रवार सकाळी अकरा वाजता. त्याचबरोबर सोडतीमधील यशस्वी व प्रतीक्षा यादीवरील विजेते एकोणीस चार दोन हजार चोवीस शुक्रवार सायंकाळी सहा वाजता. अशा पद्धतीने हा इथे एक म्हणतात ना की ड्रॉ किंवा त्याचा एक शेड्यूल या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. आणि बघू शकता मित्रांनो, तुम्ही बघू शकता की विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या सदनिकांचा तपशील खालीलप्रमाणे आहे. सेक्टर अकरा प्लॉट नंबर एक द्रोणागिरी. आणि ॲक्च्युली सिडकोने ही जी लॉटरी काढली हे दोन नोडमध्ये काढलेले, कारण की या ठिकाणी तुम्ही बघू शकता की नीटकी ज्या ज्या ठिकाणी घरांची इथे शिल्लक तुम्हाला इथे दिसते त्या ठिकाणी ही लॉटरी काढलेली आहे. आणि सेक्टर अकरा प्लॉट नंबर एक द्रोणागिरी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ताबा देण्यास तयार आहेत घरे. आणि टोटल घरांची संख्या ही या ठिकाणी अठरा, सर्वसाधारण प्रवर्गांची संख्या आहे एकशे चौदा, एकूण एकशे बत्तीस घरं आहेत द्रोणागिरी प्लॉट नंबर एकला सेक्टर अकरासाठी. आणि सेक्टर बारा प्लॉट नंबर त्रेसष्ट द्रोणागिरी या यासाठी घरं आहेत, ताबा देण्यास तयार घरं आहेत. या ठिकाणी तुम्ही बघताय की टोटल आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी बावीस घरं आहेत आणि सर्वसाधारण प्रवर्गासाठी एकशे सत्तावीस आहेत. टोटल एकशे एकोणपन्नास घरं आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत. सेक्टर बारा प्लॉट नंबर अडुसष्ट द्रोणागिरी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ताबा देण्यास तयार घरे आहेत या ठिकाणी आणि त्या त्या ई डब्ल्यू साठी एकवीस घरं आहेत आणि सर्वसाधारण प्रवर्ग एल आय जीसाठी टोटल एकशे तेहतीस घरं आहेत. टोटल एकशे चोपन्नची संख्या या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. सेक्टर एकवीस तळोजा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक ताबा देण्यास तयार घरं एकोणतीस, सर्वसाधारण प्रवर्ग ताबा देण्यास तयार घरे एकशे तेरा आणि टोटल संख्या एकशे बेचाळीस. अशा छान या ठिकाणी तुम्ही बघू शकता की ही जी घरांची संख्या आहे, मला वाटतं की बऱ्यापैकी इथे पजेशन संपूर्णपणे झालेलं आहे. काही घरं इथे शिल्लक होती, तर नक्कीच मला वाटतं की या ठिकाणी पण रिस्पॉन्स मिळू शकतो, कारण की थोडंसं इथे डेव्हलपमेंटचा सोर्स सुरू झालेला आहे. आणि तसेच पुढच्या गोष्टी आपण बघितल्या तर तुम्ही बघू शकता की शहर आणि औद्योगिक विकास महामंडळ महाराष्ट्र मर्यादित पात्रतेच्या अटीत की ऑनलाईन अर्ज भरण्यापूर्वी अर्जदारांनी माहिती पुस्तिका काळजीपूर्वक वाचावी असं म्हणणं आहे की सिडको महामंडळाच्या अखत्यारातील सदनिका विक्रीसाठी नवी मुंबई जमीन विल्हेवाट सुधारित अधिनियम दोन हजार आठ यामधील तरतुदी अनुसार व त्या त्यावेळी त्या त्या अवस्थाप्रत लागू केल्या जाणाऱ्या तरतुदींच्या अधीन राहून इच्छुक अर्जदारांकडून या सदनिकांच्या विक्रीकरिता अर्ज मागवण्यात येत आहेत. सर्वसाधारण अटी आर्थिकदृष्ट्या दुर्बल गट व सर्वसाधारण प्रवर्गाकरिता अर्ज सादर करावयाच्या दिवशी अर्जदाराचे वय अठरा वर्षापेक्षा कमी नसावे. त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील अर्जदार महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागामध्ये अर्जदाराचे किमान पंधरा वर्षाचे वास्तव्य असणे आवश्यक आहे. त्यासाठी अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक राहील. सर्वसाधारण प्रवर्ग महाराष्ट्र राज्यातील अधिवास प्रमाणपत्र डोमासाईल सर्टिफिकेट सादर करणे आवश्यक नाही. अर्ज एका व्यक्तीच्या किंवा संयुक्त नावाने करता येईल. संयुक्त अर्जामध्ये सह अर्जदार हा केवळ पती पत्नी असू शकेल. तसेच अर्जदार अविवाहित असल्यास सह अर्जदार म्हणून आई असू शकेल. सह अर्जदार यांनी उपरोक्त सर्व पात्रता निकषांची पूर्तता करणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ह्या ह्या फॉलो होणं अतिशय गरजेचं आहे. त्याचबरोबर विशेष अटी म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांकरिता पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणाऱ्या सदनिकांसाठी पात्रता निकष. अर्जदार किंवा त्याची पती पत्नी व त्यांची अज्ञान मुले यांचे नावे संपूर्ण भारतात कुठेही पक्के घर नसावे व त्याबाबतचे प्रतिज्ञापत्र अर्जदारांस छाननी प्रक्रियेवेळी सादर करावे लागेल. प्रतिज्ञापत्राचा नमुना माहिती पुस्तिकेच्या शेवटी जोडण्यात आला आहे. तुम्ही नक्की बघू शकता की या या जे जे काही तुमच्याकडे हे पॅम्पलेट दिलं जाईल त्यामध्ये प्रत्येक गोष्ट ईच अँड एव्हरी गोष्ट तुमच्यासाठी दिलेली आहे आणि अत्यंत अत्यंत महत्त्वाची ती तुम्ही व्यवस्थित वाचावी. त्याचबरोबर अर्जदाराचे सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न सहा लाखपर्यंत असावे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न म्हणजेच अर्जदाराचे स्वतःचे एकट्याचे व त्यांची पती पत्नी यांचे वार्षिक उत्पन्न असल्यास दोघांचे मिळून नोकरीद्वारे अथवा उद्योगधंद्यांपासून जीवित जीवितार्थाचे योजनेत दिलेल्या वित्तीय वर्षाकरिता पूर्वीच्या सलग बारा महिन्यांचे एकूण उत्पन्न म्हणजेच दिनांक एक चार दोन हजार बावीस ते एकतीस तीन दोन हजार तेवीस या कालावधीत झालेल्या प्राप्तीवरून परिगणित करण्यात यावे. उत्पन्न या संज्ञेत पगारातील मूळ वेतन व महागाई भत्ता यांचा समावेश राहील. उत्पन्न पुरावा म्हणून अभियोक्त्याने दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र किंवा तहसीलदार यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र किंवा आयकर विवरणपत्र सादर करावे. या तीन गोष्टी तुम्हाला इथे लागणार आहेत. तुम्ही बघू शकता की तहसीलदाराचा उत्पन्नाचा दाखला किंवा तुमचं जे इन्कम टॅक्स ते तुम्ही फिल करता ते इथे दिलं तरी चालेल. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्ही बघू बघू शकता की जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र लागू असल्यास तसेच इतर आरक्षित प्रवर्गाकरिताचे प्रमाणपत्र योग्य त्या नमुन्यामध्ये सादर करावे लागणार आहेत. लागू असल्यास तुम्हाला ते सादर करावंच लागणार, कारण की मित्रांनो जर तुम्ही कास्टमधून जर इथे फॉर्म सबमिट करत असाल तर तुम्हाला तिथे जात वैधता प्रत्न प प्रमाणपत्र हे अतिशय गरजेचं आहे. सदर सदनिका विक्री करारनामा केल्याच्या तारखेपासून पुढील पाच वर्षाच्या कालावधीत फेरी विक्री हस्तांतरण करता येणार नाही. महामंडळाच्या लेखी परवानगीनंतर व लागू असलेल्या हस्तांतरण शुल्काचा भरणा केल्यानंतर अर्जदार ज्या आरक्षित प्रव प्रवर्गातील आहे त्या समान प्रवर्गात सदनिका हस्तांतरित होईल. पाच वर्षाच्या कालावधीनंतर अंध किंवा शारीरिक दृष्ट्या अपंग व्यक्ती, राज्य शासकीय कर्मचारी, नवी मुंबई क्षेत्रातील पत्रकार, नवी मुंबई प्रकल्पग्रस्त, माजी सैनिक, नवी मुंबईतील माथाडी कामगार व सर्वसाधारण गट या प्रवर्गात दिलेल्या सदनिकांची फेरी फेरविक्री हस्तांतरण कुठल्याही प्रवर्गात करण्यास हस्तांतरण शुल्क भरल्यानंतर सिडकोतर्फे परवानगी मिळू शकेल, परंतु त्यांना नंतरच्या सिडको गृहनिर्माण योजनांमध्ये अर्ज करता येणार नाही. अतिशय महत्त्वाची ही माहिती आहे. तुम्ही बघू शकता की सिडको संचालक मंडळाने दिनांक तेरा सात दोन हजार तेवीस रोजीच्या ठरावादरम्यान क्रमांक बारा सातशे एक्केचाळीस अन्वये S C S T N T D T प्रवर्गातील राखीव सदनिकांच्या विक्री संदर्भात खालीलप्रमाणे सुधारणा केलेली आहे. तुम्ही बघू शकता की तुम्ही बघू शकता की या ठिकाणी सदरील सुधारणा महाराष्ट्र शासनास मान्यतेस्तव पाठवण्यात आलेली असून मान्यता मिळाल्यास लागू असेल. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत अर्जदारांनी केंद्र शासनाच्या P M Y miss dot government dot in या संकेतस्थळावर अथवा स्थानिक स्वराज्य संस्था याच्याकडे नोंदणी केलेली असणे आवश्यक आहे व अर्जासोबत नोंदणीचा पुरावा सादर करणे बंधनकारक आहे. तसेच तुम्हाला अर्जामध्ये आधार क्रमांक नमूद करणे बंधनकारक राहील. पती पत्नीचे आधार कार्ड व त्याबाबतचे प्रतिज्ञापत्र अर्जदार सदर योजनेत यशस्वी झाल्यानंतर छाननी प्रक्रियेवेळी म्हणजे ज्यावेळेस व्हेरीफाय केले जाईल त्यावेळेस सादर करावे लागणार आहे. अर्जदार कुटुंबात प्रौढ महिला असल्यास सदर महिलेच्या नावाने किंवा सदर महिला व तिचा पती यांच्या संयुक्त नावे अर्ज करण्यात यावा आणि ज्या कुटुंबात प्रौढ महिला सदस्य नाही अशा कुटुंबातीलच पुरुषांच्या नावे अर्ज करता येऊ शकेल. अतिशय महत्त्वाची तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या सगळ्या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी फॉलो करणं गरजेचं आहे, कारण की एखादी जरी चूक झाली तर तुमचा अर्ज या ठिकाणी बाद केला जाऊ शकतो. याची प्रत्येक या नवीन अर्ज करणाऱ्यांनी याची नोंद घ्यावी.
मित्रांनो, सदर योजनेत अर्जदारांची माहिती छाननी प्रक्रियेपूर्वी सिडको तसेच प्रधानमंत्री आवास योजनेच्या संकेतस्थळाच्या सहकार्याने अर्जाची वैधता तपासून अंतिम पात्र अर्जदार ठरवण्यात येतील. चुकीचे आणि खोट्या नावाने करण्यात आलेले अर्ज व असे अर्जदार ज्यांनी प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ आधीच घेतला आहे ते रद्द करण्यात येतील, याची नोंद घ्यावी. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी जर अगोदर तुम्ही पी एम I योजनेचा या या ठिकाणी या या ला आवास योजनेचा जर लाभ घेतला असेल आणि पुन्हा तुम्ही जर नव्याने अर्ज करत असाल तर त्या छाननी प्रक्रियेमध्ये जर तुम्ही आढळल्यास तर तुमचा या ठिकाणी रद्द केला जाईल अर्ज. आणि त्या त्याचबरोबर आर्थिकदृष्ट्या दुल दुर्बल घटकातील यशस्वी अर्जदारांना खालीलप्रमाणे आर्थिक अनुदान प्राप्त होईल. त्यामध्ये केंद्र शासनाकडून तुम्हाला दीड लाख रुपये या ठिकाणी अनुदान प्राप्त होईल आणि त्याचबरोबर राज्य शासनाकडून तुम्हाला एक लाख रुपये असं अनु अनुदान प्राप्त होईल. हे फक्त आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील यशस्वी अर्जदारांना हे हे अनुदान लागू होणार आहे. आणि त्याचबरोबर अनुदानाची रक्कम ही यशस्वी अर्जदारांच्या हप्त्याच्या रकमेमध्ये केंद्र व राज्य शासनाकडून प्राप्त झाल्यावर समायोजित करण्यात येईल. म्हणजे ती आपल्याला कुठेही आपल्या अकाउंटला तिथे दिली जाणार नाही आहे, ती डिरेक्टली आपल्या त्या ज्या हप्त्यामध्ये आपल्याला ती कन्वर्ट केली जाईल आणि तिथे ती पेड केली जाईल. केंद्र व राज्य सरकारकडून प्राप्त न झालेली अनुदानाची रक्कम ही यशस्वी अर्जदाराकडून वसूल करण्यात येईल. तर तुम्ही बघू शकता की या छोट्या छोट्या गोष्टींवरती इथे फोकस करणं गरजेचं आहे. आणि पुढे आपण बघूया की सर्वसाधारण प्रवर्गाकरिता बांधण्यात येणाऱ्या सदनिकांसाठी पात्रता निकष पुढीलप्रमाणे: अर्जदार किंवा त्याची पती पत्नी त्यांची व अविवाहित मुले यांचे नावे नवी मुंबईत कुठेही पक्के घर नसावे व त्याबाबतचे प्रतिज्ञापत्र अर्जदारास सदर योजनेत यशस्वी झाल्यानंतर छाननी प्रक्रियेवेळेस सादर करावे लागणार आहे. प्रतिज्ञापत्राचा नमुना माहिती पुस्तिकेच्या शेवटी जोडण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता की ऑफिशियल वेबसाईटच्या तुम्ही शेवटी हा नमुना डाउनलोड करून घेऊ शकता. सर्वसाधारण प्रवर्गाकरता वार्षिक उत्पन्न दोन हजार बावीस तेवीस सहा लाखांपेक्षा अधिक असावे, तरीही उत्पन्न पुरावा म्हणून अभियोक्त्याने दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र किंवा तहसीलदार यांनी दिलेले उत्पन्न प्रमाणपत्र किंवा आयकर विवरणपत्र सादर करणे अनिवार्य आहे. कारण की तुम्ही बघू शकता की या तीन ठिकाणाहून तुम्हाला उत्पन्न प्रमाणपत्र जर मिळालं तर बेस्ट होणार आहे. जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र लागू असल्यास इतर आरक्षित प्रवर्गाकरिताचे प्रमाणपत्र योग्य त्या नमुन्यांमध्ये सादर करावे लागणार आहे. जर तुम्हाला जातीचे इथे प्रमाणपत्र जर लागू असल्यास तर तुम्हाला तिथे ते वैधता प्रमाणपत्र पण द्यावं लागणार आहे. सदर सदनिका विक्री करारनामा केल्याच्या तारखेपासून पुढील तीन वर्षांच्या कालावधीकरिता फेरविक्री हस्तांतरण करता येणार नाहीये. महामंडळाच्या लेखी परवानगीनंतर लागू असलेल्या हस्तांतरण शुल्काचा भरणा केल्यानंतर अर्जदार ज्या आरक्षित प्रवर्गातील आहे त्याच समान प्रवर्गात सदनिका हस्तांतरित करता येईल. तसेच तीन वर्षाच्या वर्षाच्या कालावधीनंतर अंध किंवा शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्ती, राज्य शासकीय कर्मचारी, नवी मुंबई क्षेत्रातील पत्रकार, नवी मुंबईतील प्रकल्पग्रस्त माजी सैनिक, नवी मुंबईतील माथाडी कामगार व सर्वसाधारण गट व या प्रवर्गात दिलेल्या सदनिकांची फेरविक्री हस्तांतरण कुठल्याही प्रवर्गात करण्यास हस्तांतरण शुल्क भरल्यानंतर सिडको सिडकोतर्फे परवानगी मिळू शकेल, परंतु त्यांना नंतरच्या सिडको गृहनिर्माण योजनांमध्ये अर्ज करता येणार नाही. तुम्ही बघू शकता की दिलेल्या वेळेमध्ये तुम्ही नंतर हस्तांतरण करू शकता, परंतु पुढच्या कुठल्याही योजनेमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकत नाहीये. आणि तुम्ही बघितलं की या ठिकाणी जो तुमचा प्रवर्ग आहे त्याच प्रवर्गाला तुम्ही या ठिकाणी हस्तांतरण करू करू शकता, कारण की या ठिकाणी जे काही सिडकोचा क्रायटेरिया आहे त्यामध्ये असं दिलेलं आहे की जो जो समान समान प्रवर्गात सदनिका हस्तांतरित करता येईल आणि त्याच गोष्टी इथे होऊ शकतात. तुम्ही बघू शकता की सिडकोकडून आपल्याला वारंवार काही गोष्टी सांगितल्या जातात, त्यामध्ये असे की पॅन क्रमांक टाकून स्वतःची नाव नोंदणी करावी, सर्व माहिती काळजीपूर्वक भरावी.
तुम्ही बघू
अर्ज करण्यासाठी जे सविस्तर हेल्प फाईल संकेत स्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. नाव नोंदणीसाठी अर्जदाराने अर्जामध्ये विहित केलेली माहिती स्वतः भरणे आवश्यक आहे. तसेच स्टार अशी खूण असलेली माहिती भरणे बंधनकारक राहणार आहे. अशी बंधनकारक माहिती व ड्रॉप डाऊनमधील माहिती फक्त इंग्रजीमध्ये उपलब्ध राहील, तरी तुम्ही ती भरणं अतिशय गरजेचं आहे, कारण की ती जर एखादी जरी मिस झाली तरी तुमचा अर्ज इथे बाद केला जाऊ शकतो. अर्जदाराने अर-, ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी खालील माहिती सोबत ठेवावी, जेणेकरून अर्ज भरतेवेळी सुलभ जाणार आहे. तुमचं नाव, म्हणजे तुमचं नाव जे आपण फॉर्ममध्ये फिलअप करणार आहोत ते नाव तुमचं पॅन कार्डवरती असलेलं असावं. जे पॅन कार्डवरती नाव असणार आहे, पॅन कार्डवरती तुमचं जे नाव आहे तेच त्या फॉर्ममध्ये येणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुमचं सरनेम अगोदर असेल असं, म्हणजे जसं तुमचं पॅन कार्ड बोलते तसं तुमचा अर्ज बोलला पाहिजे. कौटुंबिक उत्पन्न व त्यानुसार पात्र उत्पन्न गट, आरक्षण प्रवर्ग, अर्जदार एकापेक्षा जास्त प्रवर्ग निवडू शकतो. अर्जदार सध्या राहत असलेल्या घराचा संपूर्ण पत्ता व पोस्टाचा पिनकोड क्रमांक, अर्जदाराची जन्मतारीख पॅन कार्डप्रमाणे असली पाहिजे. आधार क्र-, आधार क्रमांक, यू आय डी नंबर व आधार कार्डची प्रत जवळ ठेवणे गरजेचं. अर्जदाराच्या बँक खात्याचा तपशील हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की बँक खाता तुमचं नंतर अकाउंट नंबर कुठलाही बदल केला जाणार नाही, ते अतिशय महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस तुम्ही ई एम डी अमाऊंट त्या ठिकाणी भरता त्यावेळेस तुम्हाला भविष्यात जर असं वाटलं की आपल्याला घर तिथे, अ, घ्यावं की न घ्यावं हा तुमचा डिसिजन स्वतःचा आहे, परंतु तुम्हाला जर काय बदल करावा असं वाटलं तर तुमची E M, E M D amount येण्यासाठी तुम्ही जे अगोदर दिलेला अकाउंट नंबर तो फायद्याचा ठरणार आहे, कारण की जर तुम्ही जर पुन्हा बदल करताय तर तो कुठलाही बदल इथे होणार नाही आहे. अर्जदाराच्या स्वतःच्या बचत खात्याचा तपशील जसे बँकेचे नाव, शाखा व पत्ता, खाते क्रमांक, बँकेचा M I C R I F S C क्रमांक द्यावा. अर्जदारास दुसऱ्या व्यक्तीच्या बँक खात्याचा तपशील देऊन अर्ज करता येणार नाहीये. लक्षात घ्या, तुम्ही दुसऱ्या व्यक्तीचा अर्ज इथे बँक, बँक खाते क्रमांक देऊ शकत नाहीये. असे केल्यास अर्ज अपात्र ठरवण्यात येईल. तसेच चालू खाते, संयुक्त खाते, एन आर आय खात्याचा तपशील चालणार नाही. अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तुम्ही बघू शकता की या सगळ्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, कारण की जर येथे, इथे जर तुम्ही चूक करत असाल तर तुमचा अर्ज बाद तर होणार आहे, परंतु तुम्हाला पुढे जाऊन जास्त त्रास होणार आहे, कारण की तुम्ही दुसऱ्याच्या अकाउंटवरून जर तुम्ही ई एम डी अमाऊंट भरत असाल तर तुम्हाला नंतर खूप त्रास होणार आहे, कारण तुम्हाला फेऱ्या परत जास्त माराव्या लागणार आहेत तुम्ही, कारण बघू शकता की इथे तुम्हाला पटकन पैसे रिफंड होणार नाही आहे, तिथे वेळ जाणार आहे, त्यामुळे तशी चूक करू नका. तुम्ही बघताय की या ठिकाणी अर्जदाराला स्वतःचा भ्रमणध्वनी क्रमांक, मोबाईल नंबर व ईमेल I D देणे बंधनकारक आहे. अर्जदार तसेच त्याची पती पत्नी उत्पन्न असल्यास यांचे दिनांक एक चार दोन हजार बावीस ते दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीस या कालावधीतील वार्षिक कौटुंबिक उत्पन्न. अर्जदाराने अर्जामध्ये त्यांचा स्वतःचा पॅन क्रमांक देणे बंधनकारक आहे. सदर क्रमांक चुकीचा आढळल्यास अथवा दुसऱ्याचा पॅन कार्ड क्रमांक दिल्याचे आढळल्यास असे अर्ज चुकीची माहिती दिल्यामुळे कोणतेही कारण न देता रद्द करण्यात येतील.
पॅन क्रमांकाची ऑनलाईन पडताळणी केली जाईल. तुम्ही बघताय की या ठिकाणी अतिशय महत्त्वाचे पॅन कार्ड क्रमांक तुमचा जो अर्ज करतोय, ज्याचं नाव आहे अर्जावरती त्याचाच पॅन कार्ड क्रमांक इथे देणं गरजेचं आहे. दुसऱ्याचा दिला तर विनाकारण तुमचा अर्ज या ठिकाणी बाद केला जाईल, तुमची सगळी मेहनत वाया जाईल. अर्जदाराने स्वतःचे स्कॅन केलेले पन्नास के बीपर्यंत पी ई जी फॉर्मॅटमध्ये असलेले असलेले ठळक व सुस्पष्ट असलेले छायाचित्र या ठिकाणी तयार ठेवावे. तुम्ही बघताय की पन्नास के बी फक्त पन्नास के बी या ठिकाणी फक्त ते तुम्हाला अपलोड करावं लागतं, त्याच्यावरती किंवा त्याच्या कमी असलेले तिथे ते अपलोड होऊ शकत नाही आणि जरी झालं तरी पुढे त्यांना व्यवस्थित दिसणार नाही, त्याच्यासाठी भरपूर चकरा माराव्या लागतात. तुम्ही बघताय की या ठिकाणी अतिशय महत्त्वाची, मी पुन्हा एकदा सांगतो, अर्जदाराने स्वतःचे स्कॅन केलेले पन्नास के बीपर्यंत जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये असलेले ठळक व सुस्पष्ट असलेले छायाचित्र तयार ठेवावे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन करतेवेळी स्वतःचा फोटो अपलोड करण्यासाठी ते कामाला येणार आहे. तुम्हाला पुन्हा पुन्हा मला ते सांगावंसं वाटतं की तुम्ही सगळ्या गोष्टी तिथे तयार ठेवा, कारण की ज्यावेळेस तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाल किंवा तुमच्या मोबाईलवरून तुमचा अर्ज भराल त्यावेळेस तुमचे हे सगळे डॉक्युमेंट्स किंवा हे सगळे जे J P G J P G म्हणजे जे फॉर्मॅट असतात, ते फोटोज वगैरे असतात, ते सगळे तयार ठेवावं, कारण की तुम्हाला नंतर त्याचा त्रास होणार नाही आहे. तर मला मित्रांनो तुम्हाला हे सांगायचं की पुढची गोष्ट अशी आहे की ज्या प्रवर्गात अर्ज केला असेल त्या प्रवर्गाकरिताचे आवश्यक प्रमाणपत्र तुम्हाला इथे द्यावं लागेल. ऑनलाईन नोंदणी केल्यानंतर अर्जदाराला त्या खातेद्वारे वेगवेगळ्या संकेत अथवा एकाच संकेतातील वेगवेगळ्या पात्र प्रवर्गात अर्ज भरता येईल. अर्जदाराने एका नोंदणी केल्यानंतर युजरनेम व पासवर्डचा वापर करून सदर खात्याचा वापर करता येईल. युजरनेम हा आपल्या इच्छेप्रमाणे असेल. या योजनेसंदर्भातील सर्व संपर्क व्यवहार संवाद कम्युनिकेशन हे ईमेल व एस एम एसद्वारे करण्यात येणार असल्यामुळे ईमेल I D व मोबाईल नंबर भरताना काळजी घेणे आवश्यक आहे व दिलेली माहिती बदलू नये. तुम्ही बघता की या ठिकाणी तुमचा ईमेल I D व मोबाईल नंबर खूप महत्त्वाचा आहे, कारण की सगळं तुमचं कम्युनिकेशन याच ईमेल I डीवर मोबाईल नंबरवरती होणार आहे आणि ती माहिती बदलू नये, कारण की अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्ही जो रजिस्टर नंबर करता सिडकोकडे त्याच नंबरवरती तुम्हाला प्रत्येक मेसेजेस वगैरे सगळ्या गोष्टी येणार आहे. तुम्ही जे काही तुमचं भरणा करताय, जर हप्ते वगैरे भरताय किंवा तुमचे तुमचं जे फॉर्म भरताना ज्या काही गोष्टी असतात तुम्हाला लिंक येते, सगळ्या गोष्टी या तुमच्या या ईमेल I D व मोबाईल नंबरवरती येणार. त्यामुळे तुम्ही तो मोबाईल व ईमेल I D अतिशय माहिती अचूक भरा, कारण की ती खूप महत्त्वाची आहे. अतिशय महत्त्वाचं, आपण ज्या उत्पन्न गटाकरिता प्रवर्गाकरिता पात्र असाल त्या उत्पन्न गटाकरिता असलेल्या संकेताकरिता व प्रवर्गाकरिता अर्ज करावा. अर्ज करण्यासाठीची सविस्तर माहिती हेल्प फाईलमध्ये दिलेली आहे. त्यानंतर अर्जदाराने छापील पावतीमधील माहिती वाचून बरोबर असल्याची खात्री करावी. छापील पावती स्कॅन करून पाठवण्यापूर्वी माहिती टाईप करताना चूक झाली असेल तर अर्जदारास अगोदर भरलेला ऑनलाईन अर्ज एडिट करून त्यामध्ये दुरुस्ती करता येते. अर्ज करण्याच्या शेवटच्या दिवशी वेळेनंतर अर्ज अर्जदाराला अर्ज भरण्याची अथवा भरलेल्या अर्जामध्ये दुरुस्ती करण्याची संधी राहणार नाही. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की तुम्ही जर अगोदर दुरुस्ती करताय तर त्यानंतर तुम्हाला ती संधी राहणार नाही आहे. अर्जदाराने छापील पावतीमधील माहिती वाचून बरोबर असल्याची खात्री करावी. छापील पावतीवर अर्ज क्रमांकासमोर दहा अंकी क्रमांक दर्शविला जाईल व हा क्रमांक सोडतीसाठी विचारात घेतला जाणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती मित्रांनो, तुम्ही याकडे याकडे नीट लक्ष द्या, कारण की जर तुम्ही चुकीची माहिती या ठिकाणी भरली की तर तुमचा अर्ज विनाकारण त्या ठिकाणी बाद केला जाईल. याकडे तुम्ही प्रकर्षाने लक्ष द्यावं. त्यानंतर अनामत रकमेच्या अदायगीसाठी पेमेंट विवरणामध्ये योग्य पर्यायाची निवड करून अनामत रक्कम व अर्ज भरण्याबाबतची प्रक्रिया पूर्ण करावी. अनामत रक्कम भरण्याच्या पद्धतीची सविस्तर माहिती हेल्प फाईलमध्ये दिलेली आहे. तुम्हाला कुठेही जायचं नाही आहे, सिडकोने त्याची सोय केलेली तुम्ही बघू शकता की मी फक्त तुम्हाला या गोष्टी का सांगतोय की कारण की तुम्हाला ह्या गोष्टी कळणं गरजेचं आहे. एक्सप्लेन एक्सप्लेन ज्या पद्धतीने होतं त्या पद्धतीने आपल्याला ते हॅमर होत राहतं आणि ह्या गोष्टी आपल्याला कळत जातात. अर्जदारांनी ऑनलाईन पेमेंट करताना internet banking, net banking, R T G S, N F T, credit debit कार्डद्वारे विहित केलेली अनामत रक्कम आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटा गटाकरिता रक्कम पंच्याहत्तर हजार व सर्वसाधारण प्रवर्गाकरिता रक्कम दीड लाख रुपये अधिक विना परतावा अर्ज शुल्क दोनशे पंच्याण्णव रुपये अडीचशे अधिक जी एस टी रुपये पंचेचाळीस भरणा करावा. या ठिकाणी तुम्ही बघता की एवढी अमाऊंट तुम्हाला भरायची आहे मित्रांनो. ई डब्ल्यू साठी पंच्याहत्तर हजार आणि एल I जीसाठी दीड लाख रुपये या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरताना या ठिकाणी ही ई एम डी अमाऊंट तुम्हाला भरायची आहे. ऑनलाईन पेमेंट करण्याची पद्धत. ऑनलाईन अर्ज यश यशस्वीरित्या प्रविष्ट झाल्यानंतर छापील पावती प्राप्त करावी किंवा जतन करावी. त्यांची त्याची प्रिंट काढून त्यावर स्वाक्षरी करून त्याची तीनशे के बीपर्यंत जे पी ई जी फॉर्मॅटमध्ये स्कॅन करून पेमेंट ऑप्शनवर क्लिक करून तेथे अपलोड करावे लागणार आहे. तुम्ही बघताय की हे खूप तसं सोपं आहे, परंतु तुम्हाला असं वाचल्यानंतर असं वाटतं की अवघड आहे, परंतु मित्रांनो हे खूप सोपं आहे. तुम्ही स्वाक्षरी करायची आणि तीनशे के बीपर्यंत ती जे पी ई जी फाईल त्याची फॉर्मॅट बनवायचं आहे आणि ती स्कॅन करून नंतर पेमेंट ऑप्शनमध्ये ती क्लिक करून तिथे ती अपलोड करायची आहे. मित्रांनो, जे अर्जदार सोडतीमध्ये यशस्वी होतील अशा अर्जदारांना सदनिका करताचे इरादापत्र ऑनलाईन पद्धतीने दिले जाईल. त्यानंतर अर्जदारांनी पुढील पंधरा दिवसांच्या आत ऑनलाईन पद्धतीने सर्व कागदपत्रे अपलोड करून त्या सर्व कागदपत्रांच्या स्वसाक्षांकित प्रती सिडको निवारा केंद्र, सिडको निवारा केंद्र टी दोनशे एकाहत्तर टॉवर नंबर दहा सातवा मजला सीबीडी बेलापूर रेल्वे संकुल सीबीडी बेलापूर नवी मुंबई येथे जमा करावीत. जे अर्ज अर्जदार सिडको निवारा केंद्र येथे दिलेल्या कालावधीत कागदपत्रे जमा करणार नाहीत त्या अर्जदारांनी आरक्षित केलेली सदनिका रद्द करून नवी मुंबई जमीन विल्हेवाट सुधारित अधिनियम दोन हजार आठच्या अटी व शर्तीच्या अधीन राहून नोंदणी शुल्काचा परतावा करण्यात येईल. तुम्ही बघू शकता की अतिशय महत्त्वाचं आहे. तुम्हाला दिलेले वेळ जर तुम्ही त्या ठिकाणी गेलेला जर गेला नाही तर त्या ठिकाणी तुम्हाला त्या वेळेनंतर तुम्हाला तुमचा जो नोंदणी शुल्काचा परतावा करण्यात येईल, परंतु तुम्हाला त्या ठिकाणी तुमचा मला वाटतं कदाचित रद्द करावा, सदनिका रद्द करून ती ती पुढची प्रोसेस जी परतावाची प्रोसेस केली जाईल. त्यामुळे तुम्ही दिलेल्या वेळेत जर तुम्हाला घर जर लागलं, जर तुम्ही यशस्वी झाला तर तुम्हाला त्या ठिकाणी जर घर हवं असेल तर तुम्ही त्या पंधरा दिवसांच्या आतमध्ये जाऊन तुमचे ते कागदपत्रांची पूर्तता करणं गरजेचं आहे. जर केलं नाही तर तुम्हाला तिथे तुम्हाला तिथे बेनिफिट मिळणार नाही. मित्रांनो, पात्रतेसाठी सादर करावयाच्या कागदपत्रांमध्ये अधिवास प्रमाणपत्र, आरक्षण प्रवर्गातील दाखले, प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला इत्यादी मिळण्यास उशीर लागतो असा अनुभव आहे. त्यामुळे अर्जदारांनी वेळीच सदर प्रमाणपत्र योग्य प्राधिकाऱ्याकडून अर्ज करून तात्काळ प्राप्त करून घ्यावेत. त्यामुळे तुम्ही बघताय की या ठिकाणी सिडकोने तुम्हाला सांगितले की ह्या सगळ्या गोष्टी जुळवाजुळव करायला बराच वेळ जातो, त्यामुळे तुम्ही अगोदरच प्रिपेअर राहा, तर त्यानंतर तुम्हाला त्याचा त्रास होणार नाही आहे.
मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता की योजनेचा तपशील म्हणजे कुठे कुठे आपल्याला ही घरं इथे अवेलेबल होणार आहेत. तुम्ही बघू शकता की सेक्टर अकरा आहे द्रोणागिरी, सेक्टर बारा आहे द्रोणागिरी, सेक्टर बारा द्रोणागिरी आणि सेक्टर एकवीस, बावीस, सत्तावीस, चौतीस वगैरे हे तळोजामध्ये या ठिकाणी आपल्याला ही घरं उपलब्ध होणार आहेत. आणि अतिशय चांगलं लोकेशन आहे, कारण की तुम्ही बघू शकता की आता कुठेतरी इथे डेव्हलपमेंटला इथे वेग आलेला आहे. इथे तळोजामध्ये ब्रिज देखील इथे चांगल्या दमाने इथे उभा होत आहे आणि तुम्ही बघू शकता मेट्रो देखील सुरू झालेली आहे. अतिशय चांगलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जवळपास जे एल आय जी आणि ई ई डब्ल्यू एस यांना इथे या ठिकाणी अंदाजे जी ई डब्ल्यू एस यांना पंचवीस पॉईंट छप्पन चौरस मीटर या ठिकाणी इथे क्षेत्रफळ मिळत आहे आणि जे एल आय जी आहे यांना इथे एकोणतीस पॉईंट ब्याऐंशी चौरस मीटर क्षेत्रफळ या ठिकाणी मिळत आहे. अतिशय मला वाटतं की हे जे जे सिडकोची आता हे जी लॉटरी निघाली ही मला वाटतं की जे शिल्लक घरं आहेत यामधले ही लॉटरी आहे. परंतु तुम्ही बघू शकता की नव्याने जी लॉटरी येणार होती, जी आपल्याला जे म्हणजे ट्रक टर्मिनस वगैरे या ठिकाणी स्टेशनच्या बाजूला जी आहे, आपलं खांदेश्वर आहे, खारघर आहे आणि या सगळ्या जे या लॉटरींची लोकांना अपेक्षा होती, परंतु ही लॉटरी निघाली. जर गरजवंतांना जर असं वाटत असेल की ही लॉटरीमध्ये जर आम्हाला घर मिळालं तर खरंच खूप बरं होईल, स्वप्नातलं घर एक तयार होईल. इथे बघू शकता की द्रोणागिरीमध्ये जवळपास म्हणजे E W S plus L I G असे जवळपास अठरा एकशे चौदा, बावीस एकशे सत्तावीस, एकवीस एकशे तेहतीस, एकोणतीस सॉरी एकोणतीस हे तळोजामध्ये आहे. तळोजा एकोणतीस एकशे तेरा, नऊ अठ्ठ्याहत्तर आणि छप्पन दोनशे नव्याण्णव असं या पद्धतीने सेक्टर चौतीसला देखील इथे घरं द्यायला यांनी जे लॉटरी काढलेली आहे. आणि या ठिकाणी जी प्रतीक्षा लोकांची अशी आहे की आम्हाला पोझिशन ज्यांनी अगोदर इथे विनर आहेत त्यांना पोझिशन कधी मिळणार, परंतु जर ही लॉटरी निघाल्यानंतर त्यांना इथे पोझिशन देणं गरजेचं आहे. कारण तुम्ही बघताय की जे जे आता लॉटरीमध्ये विनर होतील ते खरे इथे म्हणायला हरकत नाही की ते खरं भाग्यवान ठरतील, कारण की तुमचं इथे रेडी मटेरियल तुम्हाला इथे चौतीसमध्ये मिळणार आहे. तुमचा रेडी फ्लॅट इथे तयार आहे. जर तुम्ही ह्या लॉटरीमध्ये चौतीससाठी अर्ज केला तर तुम्हाला तिथे रेडी मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आता रस्त्यालाही कुठे गती मिळाली आहे, रस्ताही होणार आहे. आणि पोझिशनला तर मला काय वाटतं की फार वेळ लागणार नाही, कारण की जून जून वगैरे या दरम्यान इथे पोझिशन दिलं जाईल, एक प्राथमिक अंदाज आहे असा. तुम्ही बघू शकता की अतिशय महत्त्वाचं आहे, कारण की या ठिकाणी रेरा नंबर वगैरे सगळे इथे दिले. The Dronagiri मला वाटतं की द्रोणागिरीमध्ये पण शिल्लक फ्लॅट आहेत, त्याच त्याच फ्लॅटची या ठिकाणी लॉटरी निघालेली आहे. आणि तळोजामधील देखील तीच कंडिशन आहे. त्याच कंडिशनमधले लोकं सध्या ज्यांनी ज्यांनी घरं इथे रिग्रेट केलेले किंवा ज्यांनी ज्यांनी घरं इथे रिजेक्ट केलेले आहेत, अशा अशी अशी जी घरं आहेत तिथे बॅलन्स होती, हीच घरं हीच घरं आत्ता लॉटरीमध्ये काढलेली आहेत. आणि तुम्ही बघू शकता की या ठिकाणी महत्त्वाची बातमी अशी की आता आपण किमतीचा आढावा घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघता की या ठिकाणी सदनिकेची किंमत काय आहे. सेक्टर अकरा प्लॉट नंबर एक द्रोणागिरी, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यांचा जी जी फ्लॅटची किंमत आहे बावीस लाख अठरा हजार एकोणसाठ रुपये या ठिकाणी. आणि एल आय जीची जी किंमत आहे तीस लाख सतरा हजार सहाशे ब्याऐंशी आहे. तुम्ही बघता की जवळपास जे द्रोणागिरीमध्ये आहे ते सेमच प्राईस आपल्याला इथे बघायला मिळते.
तर मित्रांनो, आपण बघूया की तळोजा सेक्टर एकवीसची काय प्राईस आहे. तिथे ई डब्ल्यू एससाठी आहे एकवीस लाख एकाहत्तर हजार पाचशे छप्पन रुपये आणि एल I जीसाठी आहे तीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर रुपये. त्याचबरोबर बावीस सेक्टर बावीस तळोजाची देखील तीच किंमत आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की सेक्टर सदोतीसची जी किंमत आहे त्या ठिकाणी कुठेतरी एकवीस लाख एकाहत्तर हजार पाचशे छप्पन, मला वाटतं की नियर बाय नियर बाय तीच आहे, म्हणजे जवळपास सदोतीस, बावीस आणि एकवीस सेम आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की जी सत्तावीसची आहे, सत्तावीस सेक्टर सत्तावीसची थोडी किंमत थोडीशी या ठिकाणी आपल्याला जास्त पाहायला मिळत आहे. तुम्ही बघताय की सेक्टर सत्तावीससाठी कुठेतरी यांनी एखाद लाख रुपये जरा जास्त वाढवलेले आहेत, कारण की ते सेक्टर सत्तावीसचा प्रिमायसेस जरा जास्त असल्यामुळे इथे थोडं किमतीमध्ये आपल्याला थोडीशी वाढ दिसते. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि हाच आढावा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण कुठेतरी किमतींची वाढ होत आहे. ज्यावेळेस दोन हजार एकोणीसमध्ये वीसमध्ये सेक्टर एकवीसची किंमत सत्तावीस चौऱ्याण्णव होती, परंतु आता ती किंमत कुठेतरी वाढलेली आपल्याला दिसून येत आहे. तुम्ही बघताय की या ठिकाणी.
आणि जर मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग हा महत्त्वाचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलला जर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की असेच नवनवीन आणि दिमागदार व्हिडिओ आणि अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद, बाय बाय.